रानात बघूया, फेरफटका मारायला जाऊया. चला जाऊया. तर मित्रांनो हे बघा, सर्वीकडे पूर्ण हिरवगार झालंय. हे बघ, तर मित्रांनो हे बघा, हे झाड आहे ना, याला आम्ही चिरडा म्हणतो, चिरडा. मित्रांनो हे बघा आपल्याला काय भेटलंय, घाणेरी. घाणेरीची फुलं मस्त दिसतात मित्रांनो. हे बघा किती भारी फुलं वाटतं घाणेरीचा. मित्रांनो पावसाला पूर्ण बघा, पूर्ण धुका धुका दिसतंय बघा, पूर्ण निसर्ग कसं वाटतंय. छत्री उघडली होता 2 मिनटं. ते बघा किती निसर्ग भारी वाटतंय वरतून. त्या साईडला अजून धुका आहे. मित्रांनो कोकणात लावणीला सुरुवात झाली. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी kokani Suraj आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो आता आहे सड्यावर, थेट सड्यावरनं स्वागत करत आहे. तर हे बघा मागे स्टेडियम आहे, तर इथे आहे वर सड्यावर नेटला आलो होतो. आता व्हिडिओ चालू करतोय. हे बघा किती पाणी भरलं आहे पावसाचं. हे बघा किती पाणी आहे पावसाचं. हे पण पूर्ण भरलं आहे, हे सर्व भरलं आहे. ते बघा तिकडे दिसतंय. तर मित्रांनो आज व्हिडिओ भरपूर दिवस आपली व्हिडिओ नव्हती आली, तर असंच बोललो व्हिडिओ करूया, कारण की फिरत फिरत जाणार आपण तिकडे वर सड्यावर, तिकडे ते डोंगर दिसते त्या साईडला जाणार आहोत. असंच फिरत फिरत टाइमपास तिकडे जायचं आहे. बघूया कसं वाटतं वरती जाऊन. वरनं दिसणारं व्ह्यू आहे ना, वातावरण एक नंबर दिसतं आणि निसर्ग पण खूप सुंदर दिसतं तिथून. जाऊ बघूया कसं दिसतंय ते. चला तर मित्रांनो जाऊया वरती, तिकडे आपल्याला जायचं आहे वरती. आणि इकडचं तर निसर्ग बघा, आत्ताच पाऊस येऊन गेला, पावसाची एक सर येऊन गेली. आता कधी येते काय माहिती पाऊस. बघा पूर्ण काला काला झालं ढग. येईल लवकरच पाऊस, बघूया. मित्रांनो तिकडे तो स्टेडियम आहे आणि स्टेडियमचा बोर्ड आहे, दाखवतो स्टेडियमचा बोर्ड, थांबा. तर हे बघा मित्रांनो, स्टेडियमचा बोर्ड आहे RGCR. त्याचा फुल फॉर्म पण तिथे लिहिलं आहे, Royal Goldfield Club Resort LTD Dapoli. हे मित्रांनो स्टेडियमचं बोर्ड आहे आणि तिकडे स्टेडियम आहे. आणि इकडचं वातावरण मग पूर्ण आता हिरवगार झालं आहे. पावसात मित्रांनो बघायला खूप सुंदर वाटतं, कारण की हे हिरवगार असतं ना मित्रांनो, भारी वाटतं. हे बघा पूर्ण सर्वीकडे सर्वीकडे हिरवगार झालं आहे. बघा उन्हाळ्याचंच मित्रांनो पूर्ण इथे सुकलेलं असतं आणि आता बघा किती पूर्ण हिरवगार हिरवगार दिसतं, हिरवगार भारी वाटतं, एक नंबर. बघा इकडं पण पाणी भरलं आहे. बघा रोड पाणी आलं आहे, पूर्ण वाहत आहे.
तर मित्रांनो, तिकडे जाऊया सर, त्या डोंगरात जाऊया, तिकडे तिकडे जाऊया, तिकडे डोंगरात त्या बघूया कसं वाटतं वरून. असंच रानात बघूया, फेरफटका मारायला जाऊया. चला जाऊया. तर मित्रांनो, हे बघा, सर्वीकडे पूर्ण हिरवंगार झालं आहे. हे बघा, पूर्ण सर्वीकडे हिरवेगार वाटतंय मस्त. हे दिसायला पण भारी वाटतं पूर्ण असं. तर मित्रांनो, तिकडे जाऊया थोडा अजून वरती. हे बघा, इथून कसं दिसतंय थोडंफार. एवढं चांगलं दिसत नसेल अजून, अजून थोडं वर जायला पाहिजे. नंतर मित्रांनो, असं फिरत फिरत तिकडे जाऊया. तिकडे काही लोक नाचणी करतायत वरती, दाखवतो काय करतायत ते बघूया. नाचणी करत असली तर दाखवतो. फोड झाली आहे मित्रांनो, आता बेर करायला गेले. तर मित्रांनो, हे बघा, हे झाड आहे ना, हे याला आम्ही चिरडा म्हणतो, चिरडा. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हे फक्त पावसात येतात आणि ह्याच्यावर फुलं येतात मित्रांनो, रेड कलरची फुलं असतात. ते मित्रांनो, फुलं येतात रेड कलरची, रेड असं कधी कधी पिंक रेड दोन्ही फुलं येतात अशी. चला तर मित्रांनो, अजून दाखवतो. बघा मित्रांनो, किती कसं वाटतं इथून चढल्यावरनं, किती भारी वाटतं मित्रांनो. चला तर मित्रांनो, अजून दाखवतो काही दिसलं तर. असं सड्यावर फिरत फिरत आलो आहे. चला बघूया काय दिसतंय ते. कसलं वाटतं वातावरण. तर हा बघा तो आंबा, पण त्या आंब्यावर आलेलो. आधीची व्हिडिओ आपली असं आहे, तिकडे आपण आलेलो, इकडे जातो असे फिरत फिरत वरती त्या डोंगरावर जाऊन बघूया. त्या टेकडीवर, आम्ही टेकडी म्हणतो किंवा डोंगर कधी कधी असं, ते तिकडे जाऊन बघूया वरती. पण ढग मस्त दिसतात एकदम, असे काळे काळे दिसतात. हे बघा मित्रांनो, हा चिरडा आहे ना, भरपूर ठिकाणी दिसायला मिळतो. हे बघा, हे बघा, इकडे असे बांधा बांधायला पाहायला मिळतोय बघा. पण साईड साईडला आहेच चिरडा. जेव्हा होतो ना चिरडा तेव्हा आपण दाखवतो. भारी होतो मित्रांनो, मस्त दिसतो तो फुल. पण फक्त पावसाळ्याच मित्रांनो येतो, पावसाळ्यात तो दिसायला म्हणजे पाहायला मिळतो, बाकीच्या वेळी नाही दिसत. चला तर मित्रांनो दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे काय आहे काय माहिती, काय आहे मला पण नाही माहिती.
मित्रांनो, मला माहिती नाही काय आहे ते, काय माहिती काय आहे ते. तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हो काय, काय आहे ते. हे बघा, इथे पण आहे. मला तर नाही माहिती, माहिती असं सांगितलं असतं, माहितीच नाही तर काय काय सांगणार तुम्हाला. दाखवतो अजून काय काय आहे ते. मित्रांनो, हे बघा आपल्याला काय भेटलं आहे, घाणेरी. घाणेरीची फुलं मस्त दिसतात मित्रांनो. हे बघा किती भारी फुलं वाटतं घाणेरीचा. अजून आहे ते बघा, खूप सारे आहेत. मस्त दिसतो घाणेरीचा फुल पण. हे बघा मस्त वाटतं बघायला घाणेरीचा फुल. मित्रांनो, पाऊस पण आला. मित्रांनो, हा बघा पाऊस पण येतोय. चला, मोबाईलला कवर पण नाही आणला आपण, इथं भिजू पूर्ण. छत्री आहे आपल्याकडे पण भिजू. चला पटापट जाऊयावरती, दाखवतो तुम्हाला कसं वाटतं ते वरनं. मित्रांनो, पाऊस आला, नंतर भेटू. पाऊस आला तिकडून, दिसत असेल. हा बघा आला, मोठा झाला पाऊस. मित्रांनो, हा बघा जोरात पाऊस आलाय. आपण छत्री आणि मग थांबलो एका ठिकाणी. वारा पण खूप आहे इकडे. मित्रांनो, पाऊस आला पूर्ण बघा, पूर्ण धुका धुका दिसतंय बघा, पूर्ण सर्वीकडे धुका धुका, काय दिसतच नाही निसर्ग. हा बघा पूर्ण धुका दिसतंय. तो का त्या साईडला पण पूर्ण दिसतंय. हे जेवढं जवळ जवळपास दिसतंय, बाजूला त्या साईडला पूर्ण धुका आहे. हा बघा या साईडला पण पूर्ण धुका आहे. मित्रांनो, मोठाच पाऊस आला आहे. हा बघा इकडचा निसर्ग कसला वाटतंय वरतून, हे बघा एक नंबर. मित्रांनो, आपण त्या साईड तिकडे होतो, छत्री उघडली थांबा. मित्रांनो, आपण इकडे इथे होतो, तिथून इकडे वरती असं असं आलोय. हे बघा पूर्ण निसर्ग कसं वाटतंय. छत्री उघडली होता, थांबा 2 मिनटं. ते बघा किती निसर्ग भारी वाटतंय वरतून. त्या साईडला अजून धुका आहे, म्हणजे त्या साईडला पाऊस पडत असेल. ते बघा मगाशी पूर्ण इकडे धुका होता, ते आत्ता ओपन झाले, त्यामुळे उघडले, धुका गेलाय. कसं वाटतंय वातावरण बघा एक नंबर. इकडचं बघा निसर्ग कसलं वाटतंय, हे बघा किती भारी वाटतंय. पाऊस आहे बारीक बारीक, मित्रांनो, पावसाचं एक नंबरच वाटतं.
एक नंबर असं वातावरण. बघा तिकडं पण आहे मस्त झाडं झुडपं मस्त दिसतात. तर झाडं मस्त दिसतात पावसाची, पूर्ण हिरवीगार. तर उन्हाळ्याची वरली तर पूर्ण सुकलेले असतात सर्व. त्यांना पाऊस आहे बारीक बारीक. इकडे मित्रांनो खाली इकडे नाचणी करतात, म्हणजे काही लोक वाडीतले आमच्या नाचणी करतात काही काही वरती. किती भारी मित्रांनो वाटतंय. तर मित्रांनो इथून खाली उतरूया शॉर्टकटने. शॉर्टकट म्हणजे बनवूया शॉर्टकट. आता काय रानात आल्या वाट नसते, ही आपल्याला बनवायला लागते. असे असे की इकडून तिकडून जायचं कुठं तरी, पण रोड शोधायचा खाली. हे बघा असे झाडीतनं बिडीतनं जायला लागतं. तर इथून खाली उतरू, चला दाखवतो मित्रांनो. हे बघा आपल्याला काय भेटलंय, काय माहिती काय, पण जांभळासारखं वाटतंय ते बघा. ते काले काले झाले ते जांभळासारखं वाटतंय, काय माहिती काय आहे. हे बघ कसे भारी वाटतंय, पण एकदम कसं गुच्छ वाटतं, गुच्छ सेम. ते बघ काळे काळे कसे मस्त वाटतात. आला मित्रांनो पाऊस परत. हे बघा पूर्ण धुका. या साईडला पण तसंच, त्या साईडला स्टेडियम आहे तिकडे. चला तर मित्रांनो इथून खाली उतरूया. मित्रांनो हे बघा सध्या लोकांनी शेती सोडली. इकडे पहिले शेती व्हायची. हे बघा मित्रांनो इकडे पहिले शेती व्हायची. हे बघा आपल्या खाली घर आहे ते, हे एक इकडे पहिले शेती व्हायची. चला आता मित्रांनो जाऊया घरी. तर मित्रांनो हे बघा फोड वगैरे झाली वाटतं त्यांची, बेर पण झाले वाटतंय, दिसत नाही कोण. ती एक आजीच आहे फक्त. तेव्हा तिकडे बैल आणतात. तिकडून जायचं कसं, त्यांना सर्वांनी कुंपण घातले. मग इकडूनच जाऊया, इकडून बाहेर खाली खाणी तिकडे पडूया आणि जाऊया घरी. चलो मित्रांनो, हे बघा, या चिऱ्याचे खाणे आहेत. हे बघा मित्रांनो, या चिऱ्याचे खाणे आहेत. पावसाळ्यात पूर्ण कसे झालेत, पाणीच पाणी. तर त्या साईडला जाऊया. इकडून इकडून असं पूर्ण वलसं मारायला लागेल, असं तिकडून जायला लागेल. अशी इकडूनच जाऊया. चला मित्रांनो, नैसर्गिक इकडे नाचणीच आहे, भात नाही करत इकडे कोण. बहुतेक नाचणीच करतात, एक दोघं फक्त भात करतात. मित्रांनो, इकडे नांगरतात अजून, म्हणजे बेर करतात, फोड झाली असेल बेर करतात. अजून लावायसारखं आव्हान म्हणजे लावतायत वाटतंय, बघूया काय करतात ते. हा बघा, हा आव्हान आहे, आता हा लावणार इथे भात लावतात ना, नंतर इकडे वरती नाचणी लावतात. ते बघा वरती नाचणी गेली, तिकडे भात केलाय. चला इथं ना बघा चिरडा किती इथं, बघा सगळीकडे चिरडा चिरडा. मित्रांनो, चिखलात बिखलात पाय जातील आता. रोडनेच जाऊया. बघा हा रोड आहे, इथून बाहेर पडू रोडवर. काय का ते काका नांगरतात अजून, म्हणजे नांगरत नाही, त्यांची फोड पण झाली, बेर पण झाली, तर फक्त लावतायत, भात लावतात, पण नाचणी अजून वर नाही आली. भात चांगलं झालंय बघा, ते लावाय घेतात. झाली सुरुवात लावणीला. मित्रांनो, कोकणात लावणीला सुरुवात झाली. हे बघा त्यांची खोपटी. ते इथं नंतर म्हणजे जेव्हा भात होईल ना तेव्हा इथं राखण करायला येणार, आणि म्हणजे रात्रभर इथंच राहतात ह्या खोपटीत. चला इथून जाऊया शॉर्टकट. इकडनं गेलो होतो, तिकडून तिकडून असं वर फिरत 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 असं मग तिकडून तिकडून इथं मग इथून खाली आलो. चला आता मित्रांनो, आता जाऊया घरी आपल्या. चला तर मित्रांनो, आता जातोय घरी. जर का तुम्हाला ही आपली व्हिडिओ आवडली असेल, जास्त काय नाही दाखवलं, फक्त असं रानावरनं कसं वाटतंय, वरनं हिरवं काढून लावणी लावणीला सुरुवात झाली. काकांच्या जवळ जवळ गेलो, नांगर वगैरे बघितलं, तिथून मग जातोय घरी. जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर का तुम्ही चॅनल आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चलो बाय बाय. पाणी बघा इथे किती अजून. चला मित्रांनो, बाय बाय.